छोटे छोटे मुद्दे आहेत. या मुद्द्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्यांनी लक्ष दिलेलं आहे का हा माझा मुद्दा आहे. आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मार्फत विहिरी दिल्या जातात वैयक्तिक लाभाच्या. कोणाला मिळाली विहीर, कोणाची झाली विहीर, हातवर करा. मंजूर झाली एखाद्याची, हो का नाही? गोठा कोणाचा मंजूर झाला? मग काय झालेलं आहे? जर विहिरी मंजूर नाही झाल्या, गोठे मंजूर नाही झाले तर काय झालेलं आहे? आज इथं घरकुल कोणाचे मंजूर झाले? कोणाचे? घर नको, बसू द्या, बसू द्या. घरकुल मंजूर झाले का गावात? किती जणांना घरकुल मिळाले? ज्यांना घर आहे त्यांना घरकुल मिळतात, ताई. ज्यांना नाही त्यांना देतच नाही. खरं का खोटं आहे? नरेंद्र मोदींनी घोषणा केली दोन हजार सोळाला, अशी घोषणा केली होती की दोन हजार बावीस पर्यंत या देशातल्या प्रत्येक माणसाला घरावर छत मिळेल, हर घर छत. ही दोन हजार सोळाची घोषणा नरेंद्र